कोल्हापूरच्या विकासाचा पॅटर्न घेऊन महायुती महाविकास आघाडी पक्षाची घराणेशाही संपवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी, आम आदमी आणि समविचारी पक्षांची कोल्हापूर महानगरपालिकेची लढवणार असल्याची माहिती वंचितचे शहराध्यक्ष अरुण सोनवणे आणि आम आदमी पक्षाचे राज्य संघटन सचिव संदीप देसाई यांनी संयुक्तिक पत्रकार परिषदेत दिली.
जी लागलेली आहे त्याप्रमाणे त्या पार्श्वभूमीवर, त्या धर्तीवर बहुजनांच्या संघटना कुठेतरी एकत्रित येऊन जे आपण आता सध्याचं राजकारण बघायला लागलो की महायुती असू दे, महाविकास असू दे, तोडो फोडो आणि काय पण करा पण तू सत्तेत या, तर याच्या विरोधात बहुजनांचा आवाज जर पोचवायचा असेल आणि त्यांना न्याय द्यायचा असेल तर त्यासाठी सगळ्या संघटनांच्या माध्यमातून गेले सहा सात महिने चर्चा चालू होती, वारंवार बैठका होत होत्या. त्यामध्ये आमची वंचित बहुजन आघाडी म्हणून पण त्यांच्यासोबत चर्चा चालू होती आणि अशा जवळजवळ सगळ्या बहुजनांच्या संघटना एकत्रित येत आम्ही पुढे जात होतो. पुढे जात असताना आमच्या पक्षाची सभा झाली, विजयी संकल्प महासभा. विजयी संकल्प महासभेच्या नंतर आणि आम्हाला या सगळ्या जोडलेल्या संघटना आम्ही पुढे जात असताना अचानक ट्विस्ट झाला आणि महाविकासमधून आम आदमी पार्टी आप बाहेर पडली आणि त्यांनी एक चांगला निर्णय घेतला की खरोखर जर कार्यकर्त्याला संधी द्यायचं असेल आणि कार्यकर्त्याचा जर सन्मान करायचा असेल तर त्या धर्तीवर त्यांनी त्या महाविकासमधून म्हणजे इंडिया आघाडीतून बाहेर पडले. इंडिया आघाडीतून बाहेर पडल्यानंतर त्यांचं आमची बोलणी सुरू झाली. बोलणी सुरू होत मग त्या बोलणीचं रूपांतर या आमच्या बहुजनांच्या संघटना आम्ही आणि आप असं एकत्रित येऊन मग बाकीच्यांनी पक्षांचे प्रस्ताव आमच्याकडे या लागलेले आहेत. त्यावर एक कोल्हापूरला एक चांगल्या पद्धतीची आघाडी देण्याचा इथं आम्ही प्रामुख्यानं प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत आणि त्या पद्धतीनं मी आपली भूमिका आपल्यासमोर मांडत आहे की आपण बघतोय घराणेशाहीचं राजकारण असेल, दबावतंत्र वापरलं चाललेलं आहे, गृहीत धरलेलं चाललेलं आहे, कार्यकर्ता आणि तसेच सामान्य जनतेला सुद्धा गृहीत धरलेलं आहे की काय नाही महायुती किंवा महाविकासच, तर असं नाही आहे. कोल्हापूरची जनता ही फार वेगळी आहे. जे कोल्हापुरात घडतं ते देशात घडतं आणि कोल्हापूरची जनता ही सर्वसामान्यांच्या कायम पाठीशी राहिलेली आहे. म्हणूनच आम्ही फुले शाहू आंबेडकर यांचा वारसा, यांचे विचार पुढे नेण्यासाठी म्हणून आम्ही एकत्रित येत ही नवीन आघाडी स्थापन करत आहोत. ह्याच्या पुढे लवकरच आमचं जागा वाटप आणि त्या पद्धतीने चर्चा होऊन ते आम्ही त्यावर एकमत होऊ. जागा वाटपाबाबत काय मोठा तिढा राहील असं आम्हाला वाटत नाही, कारण आपचे संदीप देसाई साहेब आणि आम्ही चांगले मित्र आहोत आणि एकच आहे की कार्यकर्त्याला संधी द्यायची आहे.
तर आता मी इथं थांबून आपचे संदीप देसाई साहेब यांना विनंती करतो, त्यांनी त्यांची भूमिका पुढे मांडावी.
हे बघा, नाही, आमची युती झाली, आमची खूप चांगल्या पद्धतीने चर्चा झालेली आहे. आम्ही समन्वयकाची भूमिका ठेवून जातोय. आमच्या इथं कोण नेता नसणार, कोण कार्यकर्ता नसणार आहे. आमच्या इथं समन्वयक असणार आहे. मग अरुणभाई असतील, मी असेन, आमचे उत्तम असू देत, बी आर एसची प्रमुख मंडळी असू दे, हे समन्वयाचं काम करतील. कारण नेता आणि कार्यकर्ता फरकच आपल्याला ठेवायचा नाही. कुणाच्या फायद्यासाठी आम्ही करत नाही, आम्ही कार्यकर्त्याच्या सन्मानासाठी करतो, एवढं लक्षात घ्या मित्रांनो. कुणाचाही इथं फायदा नाही आहे आणि कार्यकर्त्याचा सन्मान, आत्मसन्मान टिकवायला पाहिजे आणि हा कार्यकर्ता पॅटर्न कोल्हापूरमध्ये सत्तेत आला पाहिजे, ही भूमिका घेऊन आज आम्ही तुमच्यासमोर आलोय.